नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आज झालेल्या अहिल्यादेवी नगर पोलीस भरती चालकचा पेपर मधील आलेले GS आणि GKचे प्रश्न सविस्तर विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, आगामी पोलीस भरती संदर्भात आपण दररोज 100 प्रश्न यूट्यूबवर सविस्तरपणे विश्लेषण करणार आहोत. तरी ते प्रश्न तुमच्याकडून मिस न व्हावे यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. मित्रांनो, आज झालेल्या अहिल्यादेवी नगर पोलीस भरती चालक पेपरमध्ये जवळपास 40 प्रश्न हे GK GSवर विचारण्यात आलेले आहेत आणि 10 प्रश्न हे मोटार वाहन अधिनियम कायदा 1988 साल यावर 10 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, चला तर मग सुरू करूया आपण आपला पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय निर्यात आयात बँकेची स्थापना कधी झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1 जानेवारी 1982 रोजी. 1 जानेवारी 1982 रोजी भारतीय निर्यात आयात बँकेची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, 1982 रोजी अनेक बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. नाबार्ड बँकेची स्थापना 1982मध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे आगामी काळामध्ये तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, येऊ शकते प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, क्रेडिट कार्डची सुरुवात करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? मित्रांनो, भारतामध्ये क्रेडिट कार्ड सुरू करणारी पहिली बँक जी आहे ती आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेची स्थापना 1911मध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पंजाब नॅशनल बँक या बँकेची स्थापना कधी करण्यात आलेली आहे मित्रांनो? तर या बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे मित्रांनो 1895 रोजी पंजाब नॅशनल बँकेची स्थापना करण्यात आलेली. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना 1955 रोजी झालेली आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, वांचू समिती कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, वांचू समिती ही जी आहे ही समिती प्रत्यक्ष करांशी संबंधित आहे. मित्रांनो, कशा संबंधित आहे तर प्रत्यक्ष कराशी संबंधित आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येणार मित्रांनो ऑप्शन नंबर सी. मित्रांनो, आगामी काळाच्या पेपरमध्ये तुम्हाला दुसरी समिती विचारू शकतात. या पेपरमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष करबद्दल विचारले, पण पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला अप्रत्यक्ष कराबद्दल विचारू शकतात. त्यासाठी मित्रांनो अप्रत्यक्ष करासाठी मित्रांनो एल के झा समिती हे नाव लक्षात ठेवा मित्रांनो. एल के झा समिती ही जी समिती आहे मित्रांनो, ही समिती अप्रत्यक्ष करासाठी होती. मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे बघा कृषी करासाठी. कृषी करासाठी कोणती समिती होती मित्रांनो, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. कृषी करासाठी मित्रांनो राज समिती, कृषी करासंबंधित जी समिती आहे ती राज समिती आहे मित्रांनो. अप्रत्यक्ष कराबद्दल सांगितलंय एल के झा समिती मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जॉर्ज ॲडियन शेफर्ड बॅरन हे कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, यांचा संबंध हा ATMशी संबंधित आहे. सर्वात पहिले ATM ज्यांनी शोधून काढले, ज्यांनी ATMची निर्मिती केली त्या व्यक्तीचं नाव आहे मित्रांनो जॉन एडियन शेफर्ड बॅरन. 54 नंबर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा हे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती पाहिजे, पंतप्रधान हा नीती आयोगाचा पदसिद्ध अध्यक्ष असतो.
मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, IT उद्योगातील आघाडीमुळे भारतातील रिकामी जागा हे शहर सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, सिलिकॉन व्हॅली शहर हे बँगलोर शहराला म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी. मित्रांनो, दूषित पाण्यामुळे पसरणारा रोग कोणता? मित्रांनो, दूषित पाण्यामुळे पसरणारा रोग हा आहे न्यूमोनिया, ऑप्शन नंबर बी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, WHOद्वारे भारत पोलिओमुक्त देश म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आला? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 2014. 2014 रोजी भारताला पोलिओमुक्त देश म्हणून मान्यता मिळाली. मित्रांनो, 2014मध्ये आहे, पण ती तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला? तर मित्रांनो, 24 मार्च रोजी. मित्रांनो, आगामी पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो, भारतामध्ये पोलिओमुक्त राज्य, सर्वात प्रथम पोलिओमुक्त राज्य कोणते होते या कोणते आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे तमिळनाडू हे भारतातील सर्वात पहिले पोलिओमुक्त राज्य म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हत्तीरोग संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो, हत्तीरोग संशोधन केंद्र हे महाराष्ट्रामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पेशीचे ऊर्जा केंद्र कोणास म्हणतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती असेल, मायटोकॉन्ड्रिया यास पेशीचे ऊर्जाघर म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, चार्ल्स डार्विन यांनी रिकामी जागा या ग्रंथात उत्क्रांतिवादाचा सिद्धांत मांडला. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो On the Origin of Species. Origin of Species हे मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केक व पाव हलके व सचित्र बनवण्यासाठी रिकामी जागाचा वापर करतात. मित्रांनो, केक आणि पाव हलके व सचित्र बनवण्यासाठी बेकिंग सोडाचा वापर करतो आपण, म्हणून या प्रश्नाचं जो उत्तर येणार तो बेकिंग सोडा येणार. पण मित्रांनो, यामध्ये बेकिंग सोडा ऑप्शन नाही, तर बेकिंग सोड्याचं जो सूत्र आहे मित्रांनो, बेकिंग सोड्याला आपण सोडियम कार्बोनेट या नावाने ओळखतो. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. मित्रांनो, सोडियम बायकार्बोनेट याचा जो फॉर्म्युला आहे तो आहे मित्रांनो NaHCO3, यास सोडियम बायकार्बोनेट म्हणतात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध देवगड हे अहमदनगर जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? मित्रांनो, दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध देवगड हे जे ठिकाण आहे मित्रांनो, हे नेवासे तालुक्यामध्ये आहे. मित्रांनो, जो मागे अहिल्यादेवी नगर पोलीस भरतीचा पेपर झाला होता, त्या पेपरमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. अहिल्याबाई होळकर यांचं जो जन्मठिकाण आहे चौंडी, हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न आहे मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म चौंडी येथे झाला, पण चौंडी हे कोणत्या तालुक्यामध्ये येते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी नगर जिल्ह्यातून वाहत नाही? मित्रांनो, गोदावरी नदी नगर जिल्ह्यातून वाहते, प्रवरा नदी वाहते, कन्ना नदी ही नगर जिल्ह्यातून वाहत नाही. मित्रांनो, मुळा नदी ही नदी पण नगर जिल्ह्यातून वाहते. मित्रांनो, प्रश्न विचारलेला आहे नगर जिल्ह्यातून कोणती नदी वाहत नाही, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बिस्मिल्ला खान हे प्रसिद्ध वादक कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, बिस्मिल्ला खान हे शहनाई वाद्यासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, जो मागे अहिल्यादेवी नगरचा पोलीस भरतीचा पेपर झाला होता. त्या पेपरमध्ये मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न होता, बासरीसाठी कोण प्रसिद्ध आहे, बासरीसाठी कोणते वाद्य प्रसिद्ध आहे? तर त्या प्रश्नाचं उत्तर पण तुम्ही मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये द्या. बासरीसाठी जो प्रसिद्ध आहे मित्रांनो त्यांचं नाव आहे हरिप्रसाद चौरसिया. मित्रांनो, तबलासाठी कोण प्रसिद्ध आहे? तर तबलासाठी जाकीर हुसेन आहे, त्याच्यानंतर शौकत हुसेन खान आहे, त्याच्यानंतर शिवनारायण जोशी. हे तीन व्यक्ती तबलावादक म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, बासरीसाठी कोण आहे? तर बासरीसाठी हरिप्रसाद चौरसिया आहे. मित्रांनो, वीणावाद्यक जो आहे ना मित्रांनो हा प्राचीन आहे. यासाठी प्रमुख जो प्रसिद्ध आहे तो आहे समुद्रगुप्त. समुद्रगुप्त मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल, समुद्रगुप्त यास भारताचा नेपोलियन म्हणून ओळखला जातो. आगामी काळामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की समुद्रगुप्त यास कोणत्या नावाने ओळखले जातं? तर समुद्रगुप्त यास भारताचा नेपोलियन म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आणि वीणासाठी जो प्रसिद्ध आहे तो आहे असद अली खान. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती वर्ग किलोमीटर आहे? मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचा जो क्षेत्रफळ आहे मित्रांनो तो आहे 17,048 वर्ग किलोमीटर. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सारिस्का हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, सारिकिस्तान हे राष्ट्रीय उद्यान हे राजस्थानमध्ये आहे. मित्रांनो, राजस्थानमध्ये कुठे? तर राजस्थानमध्ये सिरोही जिल्ह्यामध्ये सारिस्का हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुंडकुलम अणुऊर्जा प्रकल्प, कुंडकुलम अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये कुंडकुलम अणुऊर्जा प्रकल्प आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेद अन्वये अपराधाबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण दिले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, ईस्ट लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली मित्रांनो दादाभाई नौरोजी यांनी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण नगर जिल्ह्यामध्ये नाही? मित्रांनो, शिर्डी साईबाबाचे जे शिर्डी जो आहे तो नगर जिल्ह्यामध्ये येतो, चोंडी नगर जिल्ह्यामध्ये येतो, भंडारदरा नगर जिल्ह्यामध्ये. पण मित्रांनो, शिखर शिंगणापूर हे जे स्थळ आहे मित्रांनो, हे साताऱ्यामध्ये येतो. साताऱ्यामध्ये शंभू महादेव मंदिर म्हणून शिखर शिंगणापूर येथे प्रसिद्ध आहे. मित्रांनो, शिखर शिंगणापूरबद्दल एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातारा, सोलापूर, पुणे या तिन्ही जिल्ह्याची सीमा मित्रांनो शिखर शिंगणापूर येथे आहे. मित्रांनो, आगामी काळासाठी तुम्हाला शिखर शिंगणापूर हे नाव लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचे आहे, कारण शिखर शिंगणापूर येथे तीन जिल्ह्याच्या सीमा आहेत, सातारा, सोलापूर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमा आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अधिकारी यांचे प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, ते राजस्थान या राज्यामध्ये आहे. माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण राजस्थान राज्यामध्ये आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपलं, शाली व गाली बनवण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे योग्य श्रीनगर येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा काय दर्शवितो? मित्रांनो, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा काय दर्शवितो? मित्रांनो, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा सांगतो आपल्याला की काय सांगतो माहिती आहे? तर वेग कमी करून सावकाश पुढे जाणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अपघात प्रसंगी चालकाचे कर्तव्यासंबंधी तरतूद कोणत्या कलमात आहे? मित्रांनो, अपघात प्रसंगी चालकाचे कर्तव्य यासंबंधी जी तरतूद आहे मित्रांनो, ती तरतूद मोटर वाहन अधिनियम 1988 यामधील कलम आहे मित्रांनो कलम 60. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, पद्मानंद कटारा विरुद्ध युनियन बँक ऑफ इंडिया ही केस खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? मित्रांनो, ही केस आहे मित्रांनो दुखापत झालेल्या व्यक्तीला तात्काळ आपत्कालीन वैद्यकीय मदत करण्यासाठी. तर 78 नंबरचा मित्रांनो योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, मोटर वाहन अधिनियम 1988मध्ये चालकाच्या लायसनाची गरज कोणत्या कलमांतर्गत दिलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम 3 नव्हे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जयकर समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? मित्रांनो, जयकर समिती ही समिती जी आहे ही समिती रोड विकास यासाठी संबंधित आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, वाहन चालकाने गाडी वेगात चालवत असताना निसरडा रस्ता हे चिन्ह दिसल्यास, हे निसरडा रस्ता हे चिन्ह दिसल्यास काय करावे? मित्रांनो, निसरडा रस्ता दिसल्यास गिअर बदलून कमी करावा आणि वाहनाचा जो वेग आहे तो कमी करावा. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी. मित्रांनो, RTO म्हणजे काय? मित्रांनो, RTO म्हणजे रोड ट्रान्सपोर्ट ऑफिस म्हणजे RTO. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या सध्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? मित्रांनो, महाराष्ट्राचे सध्याचे परिवहन मंत्री हे एकनाथ शिंदे हे आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, मोटार वाहन अधिनियम 1988 अंतर्गत कोणत्या कलमात मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधीची तरतूद अंतर्गत आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कलम 122. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वैद्यकीय अनिवार्यतेच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्सना बोलवण्यासाठी रिकामी जागा हा दूरध्वनी क्रमांक डायल करावा. मित्रांनो, यासाठी ऑप्शन नंबर सी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो,